हिंदू हृदयसम्राट शिवसेनाप्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची पुण्यतिथी आज विविध उपक्रमांनी पार पडली. ठाकरे गट शिवसेना आणि शिंदे गट शिवसेनेच्या वतीनं स्वतंत्ररित्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. हिंदू हृदयसम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची आज पुण्यतिथी. यानिमित्त ठाकरे शिवसेना प्रणित महाराष्ट्र रिक्षा चालक सेनेच्या वतीनं निवृत्ती चौकात बाळासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले, शहर प्रमुख सुनील मोदी, दक्षिण शहर प्रमुख राजेंद्र पाटील, दिलीप गौड, दिलीप देसाई, किरण पडवळ, धनाजी दळवी यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. राजारामपुरी दुसऱ्या गल्लीतील शक्तीस्थळावर शिंदे गट शिवसेनेच्या वतीनं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचं पूजन पालकमंत्री प्रकाश आबिटकर, जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण आणि दुर्गेश लिंगरस यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शहर प्रमुख शिवाजी जाधव, रमेश खाडे, संजय मोहिते, आझम जमादार, अभिजित शिंदे, अरविंद मेढे, अजित मोरे, संजय काका जाधव उपस्थित होते. ठाकरे गट करवीर तालुका शिवसेनेच्या वतीनं उजगावमध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला सरपंच मधुकर चव्हाण आणि तालुका प्रमुख राजू यादव यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी संतोष चौगुले, अरविंद शिंदे, विराग करी, दीपक रेडेकर, सागर पाटील, योगेश लोहार, बाबा जाधव, रोहन यादव उपस्थित होते. ठाकरे शिवसेना राजारामपुरी शाखा आणि जिल्हा महिला आघाडीच्या वतीनं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या 13व्या पुण्यतिथीनिमित्त विविध उपक्रम राबवण्यात आले. यावेळी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला प्रतिज्ञा उत्तुरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी शिवसेनेच्या जुन्या कार्यकर्त्यांचा आणि नूतन शहर प्रमुख आणि उपशहर प्रमुखांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी महेश उत्तुरे, विशाल देवकुळे, रघुनाथ टिपुगडे, विशाल देशपांडे यांच्यासह महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.